Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला सांगते की आपले ते व्हिडिओ येतच नाही आहे, यात काही नवीन नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. माझे व्हिडिओ येत नाही, व्ह्यूज तर घसरलेच घसरले, परत वॉच टाईम बी त्याच्याहून जास्त घसरलेला आहे. असो, तर मला पण वेळ मिळत नव्हता. मी मुलीकडे होती आणि बऱ्याच दिवस राहिली मी मुलीकडे, जवळजवळ 20-22 दिवस राहिली मी मुलीकडे. तर मग मला मुलगी येऊच देत नव्हती. ती म्हणाली, अगं कशाला जाते अजून, थांब थांब थांब. म्हणजे आता कसं ॲलेक्स पण नाही आहे, त्याच्यामुळे बा घरी काय काम आहे तुला, तुम्ही दोघे जण इथे आहे, मग घरी काय करते जाऊन वगैरे, म्हणून तिचं असं म्हणत होतं. ती म्हणाली की पिक्चर पाहून जा, ते आता जुनं फर्निचर पिक्चर मूवी लॉन्च होत आहे, तर <coughs> ते बघून जा म्हणून वगैरे ती बोलली. पण मी याच्यासाठी आली की माझ्या मिस्टरांचे एक मित्र होते, त्या मित्रांच्या मुलीचं लग्न होतं आणि ते जे मित्र आहे माझ्या मिस्टरांचे, त्यांची तब्येत शेवटच्या क्षणाला आहे. तर मला जे पत्रिका घेऊन आलेले होते त्यांनी सांगितलं की बहिणी, आम्ही तुमच्याकडे पत्रिका घेऊन आलेलो आहे, पण तुम्ही काही घरी नाही या. तर मी सांगितलं त्यांना की हो, मी माझ्या मुलीकडे आहे पुण्याला म्हणून. तर म्हणाले कसं काय येणं केलं, मी विचारलं त्यांना फोनवरच. तर त्यांनी सांगितलं की बहिणी, मी त्या मित्राची, म्हणजे ज्या व्यक्तीचं नाव आहे त्यांच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका घेऊन आलं. म्हटलं का बरं तुम्ही आले पत्रिका घेऊन, ते का नाही आले? तर त्यांनी सांगितलं की तो शेवटच्या क्षणाला आहे, शेवटच्या स्टेपला आहे, खूप आजारी आहे, त्याच्या अंगापायात जरा पण म्हणजे काय म्हणतात शक्ती उरलेली नाही आहे, अशी त्याची अवस्था झालेली आहे. तर त्या व्यक्तीला झालेला आहे कॅन्सर. कॅन्सर म्हणजे लक्षातच नाही आलं त्यांच्याकडे. 4-6 महिने प्रायव्हेट डॉक्टरवाल्यांनी खूप फिरवलं त्यांना, खूप फिरवलं त्यांना. जवळजवळ जवळचा पैसा 2 ते 2.5 लाख 3 लाख रुपयापर्यंत ते लोक डॉक्टरांनी खिचून टाकले पैसे. आणि त्याच्यानंतर त्यांनी मग त्यांना शेवटी नाईलाजाने त्यांच्या नातेवाईकांना जसं जसं माहिती पडलं तशी तशी नातेवाईक आले. त्यात एक जण डॉक्टर पण होतं, त्यांनी सांगितलं की तुम्ही आता सरळ सरळ मेडिकलला जा म्हणून, आणि मेडिकलला जा आणि तिथे पूर्णपणे ट्रीटमेंट करून घ्या म्हणून. तर मेडिकलमध्ये गेल्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट केलं आणि चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट केलं आणि तिथे माहिती पडलं की त्यांना कॅन्सर आहे. तर त्यांच्या कॅन्सरचे 2 ऑपरेशन पण झाले. मला वाटते काय 20-20 दिवसांनी ऑपरेशन केले आणि आता त्यांची तब्येत तरी पण खूप हालवलेली आहे. धष्टपुष्ट व्यक्ती, लठ्ठ व्यक्ती, आता हे एवढे हातपाय झालेले आहे, काही खात नाही, काही पित नाही, फक्त प्यायचं असलं तर थोडंसं एवढं पाणी आणि एवढंसंच नारळाचं पाणी पितात बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीसुद्धा खात नाही. तोंडातून आवाजसुद्धा घशातून निघत नाही आहे, अशी बिकट परिस्थिती आहे. तर मी आलेली आहे त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी. आता तुम्ही कालचे माझे व्हिडिओ बघितलेच असेल, शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहे मी, ते त्यांच्याच मुलीचं लग्न आहे. आणि त्यांच्या मुलीचं लग्न त्यांनी जोडलं पण, मुलांकडे पण जाऊन येऊन आले, सगळं झालं व्यवस्थित. 3 महिन्याच्या आधी लग्न जुळलं.
त्यावेळेला फक्त यांचं हॉस्पिटलमध्ये जाणं जाणं होतं. त्यावेळेला काही माहिती नव्हतं की अशा प्रकारचा आजार आहे म्हणून त्यांना पण हॉस्पिटलमध्ये जायचे यायचे. ते काय तर दुखते माझं पोट दुखते, पोट दुखते असे ते म्हणायचे आणि त्याच्यावरच ते इलाज करायचे डॉक्टर लोक. अशा वेळेला डॉक्टरांच्या पण लक्षात आलं नाही, हे त्यांचं मत आहे, पण डॉक्टरांना पण माहिती असतं. तरी पण डॉक्टर लोक इतकं काही काळजीपूर्वक सांगितलं नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांचं थोडंसं निष्काळजीपणाच झाला आणि आता शेवटच्या क्षणाला आहे. तर त्यांची पत्रिका घेऊन जे मित्र आले होते ते पण माझ्या मिस्टरांचे मित्र आहे आणि ज्यांच्या मुलीचं लग्न आहे ते पण माझ्या मिस्टरांचे मित्र आहे. एकाच कॉलेजमध्ये होते हे सगळेजण. म्हणून मी इतक्या घाई गडबडीने म्हणजे मी निघाली 20च्या रात्रीच. 22 तारखेचं लग्न होतं, 21 तारखेची हळद होती आणि 21 तारखेला मला जाण्याचं कारण हे होतं की मला असं वाटलं लग्नाघरी त्यांना आणणार नाही आणि मग माझी आणि त्यांची भेट काही होणार नाही. जिथे लग्न आहे लग्नास्थळी, लग्नाघरी नाही सॉरी, लग्नास्थळी त्यांना आणणार नाही असं माझं मत होतं. म्हणून मी त्यांच्या घरी 21 तारखेलाच बघायला गेले दुपारला. तर त्यांच्या इथे मंडपपूजनचा कार्यक्रम चालू होतं. मग मी जेवण गिवण करून आली, त्यांच्याशी बोलून आली, बसून आली, उठून आली, सगळं विचार बिचार करून आली, भेटभलाई झाली. ते त्यांनी पण नमस्कार चमत्कार घेतला, इशाऱ्या इशाऱ्यामध्ये बोलत होते, पण जास्त अशी काही खूप शक्ती नव्हती त्यांच्यामध्ये. त्यातल्या त्यात असं झालेलं होतं की त्यांना लग्नाच्या म्हणजे मंडपात पण आणलेलं होतं त्यांना, जिथे कार्यक्रम होतं त्यांचं लग्नाचं तिथे पण आणलं होतं त्यांना. कसं तरी बसवलं अक्षदा टाकायला. शेवटी पोरीचं लग्न आहे आणि एकच मुलगी आहे त्यांना, एकच मुलगी आहे, मुलगा बिलगा काहीच नाही आहे त्यांना. त्यांची फार्मसी होती, त्यांना एकच मुलगी आहे आणि तिचं लग्न होतं तर वडील येणं गरजेचं होतं म्हणून आले ते. माझ्या इथे तर माझ्या मिस्टरांना तो पण चान्स मिळालेला नव्हता. खैर असो, सगळं आपापलं नशीब आहे. तर अशा प्रकारे झालं होतं आणि त्याच कारणाने मला यावं लागलं. तर आता मी तुम्हाला सांगते, मी व्हिडिओ पाहिला, कारण मी इतक्यामध्ये कोणाचे व्हिडिओ पण बघत नव्हती, मला वेळच नव्हता मिळत. मुलीसोबत गप्पा शप्पा मारण्यामध्येच वेळ निघून जात होता, काही घरचे कामं राहत होते त्याच्यातच वेळ निघून जात होता, कधी फिरायला चाललो आम्ही तिथेच वेळ निघून जात होता. त्याच्यामुळे मला कोणाचे व्हिडिओ बघता येत नव्हते आणि आले तरी लक्षामध्ये मी तितकं म्हणजे जाणीवपूर्वक बघत नव्हती. तर मी तुम्हाला सांगते, मी आता एक पिंकीचा व्हिडिओ पाहिला. त्या पिंकीच्या व्हिडिओमध्ये ती सांगते आहे की मी या माणसाच्या टेन्शनमुळे मी दारू पिली वगैरे असं काहीतरी तिने टायटल टाकलेलं आहे. तर मी ते बघितलं, त्यामध्ये ती सांगत आहे का माझ्या नवऱ्याचा दुसरीकडे लफडा आहे, ढमका आहे, काय येव आहे तेव्हा आहे म्हणून. तर मला एकच म्हणजे मला ते पटतच नाही, मला या लोकांचे व्हिडिओ बघायला पण पटत नाही. पण आपलं सजेशन, आपण थॉटचं चॅनल असल्याकारणाने आपण त्यांना थॉटच देऊ शकतो. समजलं तर ठीक आहे, नाही समजलं तर आपल्याला काही इतकं घेणं देणं नाही आहे. तर अशाच याच्यामध्ये मी तिचा बघितलं जेव्हा व्हिडिओ, मला खूप वाईट वाटलं. वाईट या गोष्टीचं वाटलं की एक मुलगी आहे आणि परत दुसरा अपत्य होणार आहे तिला, तर अशा वेळेला वडिलांची पण काळजी असायला पाहिजे.
तिच्या नवऱ्याने पण, त्या राजू मिसाळने पण काळजी घ्यायला पाहिजे. काय तर कसं दोन अपत्यांचे वडील होऊन राहिले, एका मुलीचे आणि दुसरं पण आहे तिला, आणि ती गरोदर आहे, त्या कारणाने तिची पण काळजी घ्यायला पाहिजे. मध्ये असंच झालं, त्यांच्यामध्ये भांडणं भांडणं झाली आणि लगेच लोकांनी व्हिडिओ केले तर तीच पलटून गेली सगळ्यांवर आणि उलटं खापर फोडायला लागली की लोकांनी आम्हाला ट्रोल केलं, लोकांनी आमच्याबद्दलचं चुकीचा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवला वगैरे असं काहीतरी ती म्हणायला लागली. पण मी तुम्हाला सांगते, या वेळेला तरी निदान या वेळेला तरी तिला चांगलं चांगलं खाऊ घालायला पाहिजे. दुसरी गोष्ट असं आहे का तिला व्यवस्थितपणे ठेवायला पाहिजे. आणि बाकी तर काय सांगायचं, आता भरपूर काही सांगण्यासारखं आहे, पण माझा व्हिडिओ जर मोठा झाला तर मी जास्त व्हिडिओ हे करणार नाही. पण मी तुम्हाला सांगते, अशा कंडिशनमध्ये तिला टेन्शन नको द्यायला आहे. ठीक आहे, एक तर तुम्ही ती चुकी केली होती, तुम्ही पत्करायला नको पाहिजे होती आणि पत्करलं तर तुम्ही हे सगळं आता तेच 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 घोटल्या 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 घोटल्याने त्याला काही अर्थ होणार नाही. तुम्ही केलेल्या चांगल्यापणाला ते चांगलेपणा नाही म्हटलं जाणार, कारण एखादाच व्यक्ती अशी बाहेर गेल्यानंतर त्या बाईची काही चुकी घडल्यानंतर पत्करतो, पण तशा वेळेला जर तुम्ही मन मोठं करून पत्करलं आहे आणि एका चांगल्या व्यक्तीचं जर तुम्ही काम केलेलं आहे, कारण सहजासहजी सगळ्यांच्या मनामध्ये असे विचार येत नाही की आपली बायको गेली किंवा चुकीचं कार्य केलं तिने, जे काही तिने केलं होतं आपल्याला पूर्णपणे माहिती नाही, हेच लोकं सांगतात आणि हेच लोकं बोलतात. त्याच्यामुळे आणि जे काही केलं होतं तिने आणि त्याला तुम्ही माफ करून जर तिला घरात घेतलं आहे तर मग आता तिला प्रत्येक वेळेला टोचत राहण्याला काही अर्थ नाही. माहिती आहे तिने चुकी केली, एक तर आणायला नव्हतं पाहिजे, तिला सोडून द्यायला पाहिजे होतं. तुझा मार्ग मोकळा बा, माझा मार्ग मोकळा, तुला जे पटते ते तू कर, मला जे पटते ते मी करणार म्हणून. आणि जर आणलंच आहे तर मग आता प्रत्येक वेळेला टोचून बोलणं हे काही उपयोगाचं नाही. त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगते की पहा, असं आतापर्यंत एक 4 वर्षाची मुलगी होती त्यांच्या हाताशी, आता दुसरं पण बाळ होणार आहे आणि किती दिवस सहन करणार आहे आणि किती दिवस ह्याच गोष्टी होणार आहे. सतत सतत दारू प्यायचं, मारायचं, पिटायचं आणि उलटसुलट बोलायचं, बायकोला टेन्शन द्यायचं, याच्यावरून काय घेण्यासारखं आहे. तशी तर ही फॅमिली पूर्णपणे पागल फॅमिली आहे, काही सांगता नाही, यांना काही अक्कल नाही आहे. सोशल मीडियावर काय दाखवायला पाहिजे, एक तर यांचे थंबनेल काही वेगळे असतात, टायटल काही वेगळे असतात आणि बोलतात काही वेगळं. हे ते यांना ताल चूल यांना काही घेणं देणं नाही आहे या सगळ्या गोष्टीचं. पण जर आपण कुणाच्या मुलीसोबत असा चुकीचा व्यवहार करतो आहे तर हे फार चुकीचं आहे. तिने पण चांगलं राहायला पाहिजे, त्यांनी पण चांगलं राहायला पाहिजे, दोघांनी एकामेकाला समजून घेऊन चालायला पाहिजे. आणि सोशल मीडियावर पैसा मिळतो आहे म्हणून आपल्या घरातली इज्जत अख्ख्या गावभर पेरत फिरलं तर याच्याने पण भांडणंच होतात, कारण लोकं कमेंट्स करतील स्वाभाविक आहे. आणि कमेंट्स केलं कमेंट्स केलं तर तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवणार किंवा त्या व्यक्तीला बोलणार किंवा काही करणार, याच्याने वाद वाढतच जाणार आहे. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरातलं सांगूच नका आणि जेवढं जमल तेवढं आपल्या घरातल्यांना सांगताना आपल्याला जे काही आपल्याला सांगता येईल, योग्य वाटेल, लोकांना घेण्यासारखं होईल, त्या व्हिडिओमार्फत काहीतरी शिकण्यासारखं होईल, तेवढंच जर दाखवलं तरी तुम्हाला व्ह्यूज बऱ्यापैकी मिळतील. जरुरी नाही आहे किंवा गरजेचं नाही आहे की आपल्याच घरातला पसारा आपण दाखवायचा आणि त्याच्यानंतर आपणच त्याचे परिणाम भोगावे. तर माझं हेच मत राहील की स्वतः पिंकी समजदार असेल तर ठीकच आहे, राजू समजदार असेल तर ठीकच आहे. त्या दोघांना संसार करायचा आहे, शेवटी आपली इज्जत आपल्या हातात आहे आणि आपणच आपल्या घरचं सगळं काही आपल्याला सहन करावं लागतं. त्याच्यामुळे एवढा गाव कुटारा न करताना आपण आपल्या घरातलं आपणच सहन करावं, एवढंच मी त्यांना बोलू शकते. तर धन्यवाद. कसा वाटला माझा व्हिडिओ तर नक्की सांगा, तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. आणि तसे मला व्ह्यूज जास्त मिळत नाही आहे, तुम्हीच आता मला समोर आणा, कारण मी सांगते 4 महिने झाले असेल जवळजवळ. आधी तर मयूरचं अभ्यास होता, त्यानंतर पेपर्स होते, त्यानंतर मी गावाला गेली, त्यानंतर मी आताही आल्यानंतर बिझी बिझीच होती. तर मी जास्त काही व्हिडिओ टाकत नाही आहे, त्याच्यामुळे आता मला व्ह्यूज फार कमी येत आहे. माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन, माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन जर कोणाला येत असेल तर आयकॉन बदल बटन दाबायला विसरू नका, तरच तुम्हाला येतील. तर चला धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा, कमेंट्स करायला विसरू नका. बाय.